नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवलं आहे चटपटीत रगडा चाट. एकदम सोपी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी एक वाटीभर पांढरे वाटाणे घेतले आणि चार पाच तास भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवू शकता. त्याच्यानंतर दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कुकरमध्ये वाटाणे घातले, त्याच्यामध्ये साल काढून घेतलेले बटाटे घालायचे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, एक चिमूटभर हळद घालायची आणि पाणी घालून आपल्याला हे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. पाणी जास्त घालायचं नाही, एकदम थोडंसंच घालायचं पाणी. आणि चार शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. तर मीडियम गॅसवरती मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाला, उघडून बघायचं. तर तुम्ही बघू शकता आपले वाट वाटाणे छान शिजलेले आहेत, बटाटेसुद्धा मऊ झालेले आहेत. हलक्या हाताने मॅश करून घ्यायचं आणि याला आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी ते कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं, एक चमचाभर जिरे घालायचे आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून छान परतून घ्यायचं. कांदा जास्त आपल्याला का सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा नाही आहे. कांदा हलका मिनिटभर परतला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा. मग त्यामध्ये पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर, चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ घालून मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाल्यातला कच्चापणा निघेपर्यंत आपल्याला मिनिटभर मसाले परतून घ्यायचे. मग त्याच्यामध्ये शिजवून मॅश केलेला रगडा घालायचा आणि मिनिटभर परतून आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. तर मी दोन मिनटं झाकून ठेवून वाफ काढली. त्याच्यावरती नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपला रगडा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम कमी वेळेत आपला रगडा तयार होतो. आता आपण याचा चाट बनवायचा. त्यासाठी तयार रगडा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्याच्यावरती panipuri ची पुरी असते ना, ती किंवा पापडी चुरून घालायची. मग त्याच्यावरती बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि गोड दही घालायचं, दही आंबट घ्यायचं नाही. मग त्याच्यावरती पुदिना कोथिंबीरची चटणी घालून घ्यायची आणि चिंचेची चटणी घालायची. मग त्याच्यावरती बारीक शेव घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे डाळिंब असेल तर डाळिंबाचे दाणे घातले तरी खूप छान लागतात. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कांद्याची पात घालायची आणि त्याच्यावरती काश्मीरी मिरची पावडर घालायची. तर चटपटीत चाट तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.